नमस्कार मित्रांनो, motive gyani या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ता प्रकारावरून मुलींची नावे. मित्रांनो, तुम्हाला जर कॉम्बिनेशन नाव पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉम्बिनेशन नाव विचारू शकता. मित्रांनो, पहिले नाव आहे अक्षता, अमृता, अनिता, अंकिता, कविता, ललिता, ममता, सुजाता, सुनीता, स्वागता, वनिता, अन्विता, अर्पिता, अस्मिता, दिव्यता, एकता, गीता, हर्षिता, नमिता. मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉल करून तुम्ही कॉम्बिनेशन नावे वगैरे विचारू शकता. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.